राम राम मंडळी, गावची चवमध्ये मी तुमचं सर्वांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत करतो. तर भाग्यश्री, आज नवीन काय असणार आहे?
आज आपण मस्त असा चटपटीत पदार्थ बनवणार आहे, एकदम सोप्या पद्धतीने, लहानापासून मोठ्यापर्यंत एकदम आवडीने खातील. एकदम कमी साहित्य आहे आणि घरामध्ये सगळ्यांच्या असतं. तर सगळ्यात अगोदर आपण साहित्य पाहू. गव्हाचं पीठ घेतलंय मी तीन वाट्या, एक वाटी गरा घेतलाय, छोटा गरा घेतलाय. मोठा गरा जरी असेल ना तरी मिक्सरला फिरून घ्या. इथं चवीनुसार मीठ घेतलंय. इथं हिरव्या मिरच्या घेतल्या दोन चिरून, कोथिंबीर घेतली, एक मोठा कांदा बारीक चिरून घेतलाय, एक टोमॅटो चिरून घेतलाय. सगळ्यात अगोदर आपण पीठ भिजून घेऊ. इथं तीन वाटी मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, एक वाटी बारीक गरा, चवीनुसार मीठ टाकायचंय. आणि आता हे सगळं मिक्स करून घ्यायचंय एकदा. थोडं थोडं पाणी टाकायचंय, एकदाच भरपूर पाणी नाही टाकायचं. आणि सगळं मिक्स करून घ्यायचंय. आपलं सगळं पीठ एकत्र झालंय. आपण आता हे पाच मिनिटं भिजून ठेवू. एक पळीभर तेल टाकून घेऊ कढईमध्ये. तेल गरम झालंय, एक चमचाभर मोहरी टाकून घेऊ, एक चमचा जिरे, मिरची, चिरून घेतलेला कांदा, कांदा ते परतून घ्यायचंय. कांदा टोमॅटो मिरची चांगली परतली. आपण आता कढई खाली घेऊ उतरून. आपलं पीठ पण चांगलं भिजलंय. आता याच्यामध्ये हे टाकून घेऊ सगळं. थोडीशी हळद घेतली. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचंय. सगळेजण आवडीने खातात बरं का, आपले लहान लेकरं तर भरपूर पोटभर खातात. ते जर पोटभर जेवण करीत नसतील ना तर तुम्ही असा पदार्थ नक्की त्यांना बनवून घाला, पोटभर खात जातील ते. आपला पॅन तवा गरम झालाय, तेल सोडून घेऊ चौकून, पलटी करून घेऊ. वा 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 वा, काय मस्त दिसतंय.
हो
खरपूस भाजून घ्यायचं बरं का दोन्ही पण साईडनी. मस्त जाळीदार घावन तयार होतंय बरं का, आणि खायला पण तेवढंच चवदार लागतं. मस्त दोन्ही साईडनी भाजून घ्यायचंय, कुरकुरीत छान लागतं खायला. आपण हे लहान लेकरांना आपल्या डब्यासाठी नाश्त्यासाठी बनवू शकतो. कुरकुरीत घावन तयार झालंय आपलं, काढून घेऊ आता ताटामध्ये. पण घावन सोबत मस्त दही घेणार आहोत.
मंडळी, मोठे बंधू आता चव घेतील आपल्या घावनची.
भाऊ आलेले आहेत, भाऊला गरम गरम घावन दिले खायला. भाऊ आपल्या घावनची चव सांगते ना आता.
भाऊ आता पूर्ण खाऊन झाल्याशिवाय चव काही सांगणार नाहीत आता.
कसं झालंय भाऊ?
त्या दिवशी आईला ना आम्हाला भूक लागली होती,
हो,
आम्ही हॉटेलमध्ये गेलो जेवायला, आम्हाला घावण खायला मिळालं. घावण होतं शंभर रुपयाला. शंभर रुपयाचं घावण खाऊन काहीच मजा नाही आली, पोटही नाही भरलं आणि तोंडाची चव बिघडून गेली सारी. पण मित्रांनो, आज भाग्यश्री ताईंच्या हाताचं जे घावण खाल्लंय ना, अक्षरशः असं वाटतं हे एक हजार रुपयाचं घावण आहे. या शंभर ह्याची किंमत शंभर रुपये नाही, हजार रुपये, हजार.
खूप छान झालं ना?
अक्षरशः ना एक घावण खाऊनच पोट भरलं माझं. वा,
सगळ्यात मेन म्हणजे आपण हे घरगुती पदार्थामध्ये साहि घरगुती साहित्यामध्येच आपण घावन बनवलंय.
चव असा होता अशी घावणची. हा वा,
राम पण आलेला आहे आता, रामला बरं लागतंय.
अरे राम कसं सांगणार आहे टेस्ट? अरे वा,
ए बाळा तिकडे तिकडे काकाकडे.
तिकडे
कसं झालं? छान छान म्हण, छान छान.
सांग बरं, छान झालंय का नाही? झालंय छान? कसं झालंय?
राम इकडे बघ.
छान झालंय का नाही? एकच नंबर.
आपण हे पण पलटी करून घेऊ आणि दोन्ही बाजूनी खरपूस भाजून घेऊ.
वा
वा वा वा भाग्यश्री, काय छान तयार झालेत बरं का घावन. मंडळी, गावरान मेवा आहे बरं का, एकदम खमंग कुरकुरीत, सगळ्यांनाच लय आवडले, सगळीकडे वा वा चालू आहे.
वा, राम राम हे बा, रामनी तर खाऊन टाकलं सारं. हे बा, हे बा, राम परत मार.
काय मस्त भाजलंय ना?
हो भाग्यश्री, तुझी खूप तारीफ करीत आहेत बरं का भाऊ बाई, सगळ्यांना खूप आवडलं बरं का.
हो, गरम गरम खाऊ द्या की.
हो, आता अंधारा पडत आलेला आहे.
आजीच्या मांडीवर बसून खायचं तुला.
आपण सगळे घावन असेच बनवून घेऊ ना.
हा जा जा.
हो.
त्याला घावण खायचं आहे ना, त्याने एकदा नक्की घरी बनवायचं. हॉटेलला जायची गरज नाही मित्रांनो. हॉटेलमध्ये फक्त पैसे जातात आणि पोटही भरत नाही आणि चवही येत नाही. काय
वा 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 भाग्यश्री, भरपूर घावन आवडले बरं का भाऊला.
हो हो, आवडले.
आज अक्षरशः अख्खे पैसेच वसूल झाले. काय आणि हा बाया किती जाड आहे, हा जाड पण आहे थोडा आणि चव तर अशी एक नंबर आहे ना, का चवीचा नाद नाही करायचा अक्षरशः.
आणि खायला चव त्याच्यापेक्षा कशी आहे भाऊ? बाहेर जाऊन खाण्यापेक्षा घरी असं बनवून खाल्लेलं बरं ना.
नाही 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 नाही, तू मला फक्त एकच घावण दे, मी तुला दोनशे रुपये देतो.
<laughs>
आपण या घावनचे दोनशे रुपये देऊ शकतो, कारण मी कालच दिले शंभर रुपये. काही चव नाही लागली आणि पोटही नाही भरलं आणि काहीच नाही झालं, मूड खराब झाला.
भाऊला खूप घावण आवडलेत आपले, मस्त झालेले आहेत, कुरकुरीत चवदार झालेले आहेत. सगळेजण आवडीने खातील. मी भाऊला बसवलं अगोदर, म्हणलं गरम गरम खाऊन पहा आपल्या घावनची चव. तर तुम्ही पण असेच मस्त चवदार खमंग कुरकुरीत घावण करून खा आणि आम्हाला कमेंट करून नक्की कळवा तुमचं घावण कसं झालंय. आणि आपलं गावची चव चॅनल सबस्क्राईब केलं नसेल ना, सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा भेटू आपण अशाच एका नवीन रेसिपीमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.